संतोष, जेव्हापासून तू मला सोडून गेलायस तेव्हापासून मी या जीवनात खूप एकटा झालोय रे. या एकांतचा मला खूप त्रास व्हायला. तू का मला सोडून गेला संतोष, का? संतोष होता तेव्हा किती बरं होतं. जीवाला जीव देणारा दोस्त एकच होता, तो पण गेला. होती तेव्हा किंमत कळाली नाही आणि आता गेल्यावर आठवण आल्या. संतोष, दोस्त होता खास म्हणून होतोय सारखा सारखा भास. संतोष, तू का सोडून गेलास मला?
ए मोहन.
कोण?
ए भावा, मीच रे संतोष.
काय? कुठं आहेस तू?
अरे, मी तुझ्या आत आहे.
आत? माझ्या आत आहेस तर मला दिसेना का? बाहेर ये की. संतोष, तू?
मी संतोष, तुझा जिवलग मित्र, आणि तू मला भ्यालयस.
मित्राला बघून काय घाबरालायस? अरे मित्र आहे तुझा मी.
अरे तू तर मेला आहेस. अरे हसू नकोच रे, मला लय भ्या वाटाल्या.
अरे भावा, मेल्यावर हसायलाच पाहिजे की, रडून का उपयोग? रडल्यावर काय जिवंत होणार आहे परत? अरे तू का रडालायस? जिवंत असताना रडालायस?
मला संत्या झपाटला वाटतं.
ए मोन्या, रडायचं बंद कर. अरे भावा, मी तुझा दोस्त आहे, तुला कशाला झपाटन?
संतोष, मी तुला एक विचारू?
विचार.
3 दिवसा पाठीमाग तुझा ऍक्सिडेंट होऊन मृत्यू झालता ना?
अरे मी सगळ्या जगासाठी मेलोय, पण तुझ्यासाठी नाही रे भावा.
म्हणजे तू माझ्यासाठी मेला नाहीस?
नाही.
मग मी 3 दिवस झालो जेवलो नाही, पाणी पिलो नाही आणि 3 दिवस झालो तुझी आठवण काढून आठवण काढून रडालो की रे, त्याचा काय फायदा नाही?
सगळं वेळ वाया घालवला.
अरे तुझं मड बघून आम्ही रडाल तू की रे, तुला काय वाटलं नाही?
तुम्हाला कोण रडा म्हटलेलं? अरे माणूस मेल्यानंतर तो देवाच्या घरी जात असते आणि तुम्ही हसायच सोडून रडताय, ते तुम्हाला समजायला पाहिजे रे.
तुला हार घालून तुला चौघांच्या खांद्यावर नेताना तुला कसं वाटाल तर रे?
अरे भावा, मला जिवंतपणी कोण हार घातलं नाही, मेल्यावर हार घातल्यावर असलं भारी वाटत सांगतो तुला. कुठली तर ऑलिम्पिकची स्पर्धा जिंकून आल्यासारखं वाटाल तो भावा. लय खतरनाक हवेत असं तरंगत तरंगत चाललं असं वाटत, तुम्ही खांद्यावर घेऊन चाललाय मला भावानं. जबरदस्त रे.
आणि तुला असं लाकडावर ठेवून आम्ही जाळालो, तुला काय त्रास झाला नाही होय रे? तेव्हा कसं वाटतं माणसासनी?
त्रास? अरे त्रास ह्यो जिवंतपणी असतो रे भावा. त्या महागाईचा वणवा, त्या संसाराचा वणवा आणि त्या 12 तास कामाचा तर लय मोठा वणवा भावा. सगळ्यातनं मुक्त झालो बघ, विषय संपला. आणि त्या आगीचा काय मर्दा त्रास सांगायलायस तू, लय भारी वाटत तर भावा, मुक्त झालो मी. <laughs> विषय संपला एकदा, संपला विषय भावा एकदा.
तू सगळ्यासनी सोडून मला एकट्यालाच का दिसालायस?
भावा, माझ्या आयुष्यातल्या लोकांच्यात सगळ्यात जास्त आठवण तू काढालीस भावा, आणि म्हणून मी तुला दिसतोय. सगळ्यात माझा जिगरी दोस्त तूच होतास भावा. तू माझी सारखं आठवण काढत होतास म्हणून मी तुला दिसतोय. आणि मी सपलोय रे, पण तू सपला नाहीस. तुझं आयुष्य आहे, तुझं आयुष्य तू जग. माझ्या आठवणीत गुंतून राहू नकोस भावा. माझी वेळ आली होती म्हणून मी सपलो. घे सायकल आणि चल घरी आणि कर नवीन सुरुवात आयुष्याची.